आलीस तू
नको मारू फुकाच्या बडाया, नको मारू फुकाच्या बडाया. एवढा शहाणपणा तुझ्या अंगाला आला नाही?
आ, अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
अंगाला आला का? हा? दिवाळीपासून सांगशील म्हणजे मी तुला तुझ्या कमती विचारलो? किती कार्यक्रम आहेत ते तरी विचारलो का?
नाही.
विचारलो का? आज आलीस तू गल, नको मारू फुकाच्या बडाया, नको मारू फुकाच्या बडाया. लई पाहिला मी कपटी बाया, लई पाहिला मी कपटी बाया. अशा परवान गेल्या,
अशा
आज आलीस तू ग लढाया, नको मारू फुकाच्या बडाया.
आ, बर.
लई पाहिल्या मी कपटी बाया, अशा करवान गेल्या वाया.
अशा कपडे गेल्या वाया.
अ? किती काले ना किती गेले.
आले किती गेले चक्काचूर झाले.
हा, मार म्हणते मी अशी बोललो का? तू एवढी मर्यादेची आहे?
हो ना.
नाही मोलमार करीन पोकर पिंगर.
केसावर फुगे.
मर्यादेची शायरा तू ग जरा मर्यादा नेवा.
आ,
मर्यादेची शायरा जरा मर्यादा रे वाग. मूर्खासारखी बोलू नको, लावू शायरीला टाक.
बापा बापा.
शायरी ज्ञानीवंताची आहे, या शायरीला जाग, नाहीतर हे लोकही म्हणतील ही शायरी नाही, हा होय नंग्याचा भाग.
आहे. माय भागोला दाखवायचं नाही.
अरे या उत्तम शायरीसाठी विकाराचा करावा लागतो त्याग, तेव्हाच फळाला येते गळे आपल्या सुंदर शायरीची बाग.
क्या बात है.
का आता मी जरी काही बोललो असेल तर तू होईल थोडी आग.
आ, कशाची आग होईल?
मी थोडसे काही शब्दाला बोललो असेल तर हिची होईल आग.
अरा रा.
पण हिलाही उलट पोकर फिंगर नसतं म्हणलं तर मलाही आला नसता राग.
क्या बात है.
जे झालं ते जाऊ दे सोनू, आता तरी चांगल्या शायरीच्या मागं लाग, मलाही देत जा कार्यक्रम.
आ, लाग. काय द्यायचा असं म्हणाले.
गाऱ्या शब्दाला प्रतिउत्तर, माझ्याही प्रश्नाचा उत्तर मलाही थोडीशी काही देत जा ना, तूही काहीतरी माग.
हा, होय होय होय. का देत झालं घेत झालं लागलं इथं काय द्यायचं
नाही का काय एकाच वरावर होते का?
नाही.
टाळी एका हाताने वाजते का?
कशी वाजणार
ते सांगून राहिली कोणता तर सुबानवाल्याला आदत आहे, तर सुबानवाल्या सगळं घेतेस कायला, तर घेतेस कायला.
कायची? हा,
सुबानवाल्याचा पांढरा मुठा जहेर मोठी आग.
पांढरा पांढरा राहते मोठा मोठा सफेद वाईट.
मोठी आग सोनू नको घेऊ. ललकार जाता पक्काच ते जाय कायला घेते पागल कोटची. एवढा भाऊ आहो तुया लंबा चक्रा माया घेत जा ना, माया सगळ्या घेत जा कार्यक्रम कायला ललकार सोबत घेतेस ना. ललकार असा ना तो तसा, दुय्यम तुझी ना माझी आहे, तो दोघांच्या गोष्टी कर.
तिथं कुठे ललकाराला
तो विजया कोटचा आला तो ललकार शाहीर कुठं आला इथं?
लोकांची नावं घेते मला.
मोडमाड करीन म्हणते मी कोटी ताबीन, याचा काही विचार केलीस का?
दाबा दाबा.
ऐक काय म्हणतो,
काय
अशी माजू नको पुतना, अशी माजू नको पुतना, मी नावाचा कृष्ण काना, मी नावाचा कृष्ण काना,
नावाचा कृष्ण
दोन्ही हाताने धरी थना, दोन्ही हाताने धरी थना,
काय
तारा आठवीन तू यापना, तारा आठवीन तू झापना.
काय बोलते हा माणूस?
माणूस नाही माझ्यासारखा माणूस तिचा पाहिजे दिसत नाही.
जसा आला तसा बोलते बाई तोंडाने.
अशी माजू नको पुतना, मी नावाचा कृष्ण काना, दोन्ही हाताने धरीन थन.
आ मुरलीवाला
नाही तुला किती पाना येते तर पाहतो नाही, पूर्ण दौडलो तर काहीच नाही करत. त्या आऊ सर आऊ ठेवते का एक ना ठेव, पुरा झडू झडू काय ते.
काय बोलता हो?
हो तारा आठवीन तुझा पना. तर माझ्या गाण्याला अर्थ आहे.
हो कसं काय?
सोनू तू मला भाऊ म्हणलेस, तू माझी बहीण झालीस, तुला वाईट नाही म्हणत, पण माझ्या गाण्यात अर्थ आहे.
नाही नाही
ठीक आहे, माझ्या गाण्याला अर्थ आहे. अशी माजू नको पुतना, मी नावाचा कृष्ण काना.
पूतना कृष्ण कान्हा पूतना
पुतना तर पुतना कोण होती? राक्षसीन.
राक्षसीन होती.
आणि मारायला कोणाला आली? कृष्णाला.
कृष्णाला
कशी आली? का या थनामध्ये विष भरून आणलं, या थनामध्ये विष भरून आणलं.
कशी काय? अग बाई
आणि आली कोणती? हे अशी तुझ्यासारखी राक्षसीन बनून नाही, नाही नाही व, हे माझ्या बहिणीसारखी आली, सुंदर बनून.
कोणती माझ्यासारखी मी राक्षसीन दिसताय. हा सुंदर हा अप्सरा.
हा सुंदर बनून आली या सोनूबाई सारखी.
हम्म हा
आणि त्या कृष्णाला म्हणू लागली, अरे कृष्णा मी तुझी नाही का तुझ्या आईची बहीण, तुझ्या मावशीची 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 ना
हा हा. नाता गोता बापा जाता
आसळगावचा
घोसाळ पाहुणा.
कोणता नाता जोडलं तर का झालं, ते बहीण हो म्हणते.
काय माहित हो.
पण कृष्ण परमात्मा, कारण तो त्याच्याकडे कर्तुम आणि अकर्तुम शक्ती राहते, त्याला ओळखता येते, तो ओळखते.
काय? हा.
अशी माजू नको पुतना, मी नावाचा कृष्ण कान्हा.
काय भाई?
आणि त्या थनाला लावते, सात पडदे राहते थनाला, पहिलाही दुसराही तिसराही चौथाही, पूर्णच्या पूर्ण पडद्यातला तो दूध शोषून घेते आणि मग लागते रक्ताचा.
काय? हम्म. हा. असं व्हय?
म्हणून म्हणते कृष्ण, अशी माजू नको पुतना.
काय? पुतना.
मी कृष्ण हो का थांब ना, तुझ्या दूध नाही तरी काय नसत.
मुरलीवाले.
अशी माजू नको पुतना, मी नावाचा कृष्ण,
पुतना. कृष्ण कान्हा
दोन्ही हाताने
धरीन थना.
कारण एका तोंडामध्ये एक थन राहिला तर दुसरा कोटी राहते लेकराचा.
कुठं राहते?
लहानचा पोरगा दुसऱ्या थनावर हात राहते का नाही?
हात ठेवते.
राहते ना.
राहते.
दोन्ही हाताने धरील तुझ्या आठवीन मी आता का बोलू नाही, तुझ्या आठवीन सारा पणान मोळमाळ करी.
धरीन थना. आठवीन पाना. हम्म.
या पणाने जर नाही आठवलं तर काहीच नाही केलं पुतणे.
मोडवा जातो हो.
हो, तुला किती पणा येते तर. तर मायबाप हो, माझ्या गाण्याला शास्त्रीय आधार आहे आणि अध्यात्माचा. तुझ्याकडे लांजेवार गुरुजी आहेत, त्यांना विचार की पुतना मधला पुतना, पुतना मधला पू बाजूला का का राहिला?
हा. हो ना. ना.
थना राहिला ना, तर पू म्हणजे विकार ना थन म्हणजे थन.
हा.
या थनामध्ये तिनं विकार भरून आणलं आणि कृष्ण भगवंतानं तिचा विकार ओढून घेतलं.
होय होय.
अरे अरे थनाही जाऊ दे, पूतना जरी म्हणला तर पू म्हणजे विकार न तन म्हणजे शरीर.
हा. हम्म. असं.
पशु की बनत पनया नरका कचुना होय, नर अगर करणी करतो नरका नारायण होय.
नाही.
या साडे कारण असा काऊन असा म्हणतो.
का बरं?
बरं मला एक सांग, ते पुतना आली कोणाकडून?
काय? कोणा कोणाली?
कंसाकडून आली ना,
कंसाच्या घरून आले? बापरे, घरोघरी फिरते ते पुतना.
आली का नाही?
हा.
आणि म्हणून तिनं त्या धनामध्ये विकार भरून आणला.
हम्म.
आणि म्हणून म्हणायचं,
काय हो?
अशी माजू नको पुतना, मी नावाचा कृष्ण काना.
तोले हाताने घरी चला.
हाताने घरी
चला आठवीन तुझा
चला.
तर कसा आठल?
कसा?
अहो पाडून खाल खाली.
खाली कशाला?
हिला पाडून खाल न चांगली करीन लाल.
अगं बाई, हिला काय काय लाल करता?
लाल करीन म्हणजे हे खाली पडली, कृष्णाला घेऊन आकाश मार्गाने उडू लागली.
हा. हा.
तिचा दूध पूर्णच्या पूर्ण पेलं, ते पडली खाली.
अगं बाई.
पाडून खाल.
हा.
मग खाली पडली तर जशी तशीच राह.
नाही, कशी राहणार?
हा.
रक्तानं चांगली लाल लाल होईल.
लाल झाली का नाही?
हो.
चांगली करीन लाल.
करा, चांगली करा.
अन बसून तिच्या उरा, तुया उरावर जरी नाही बसलो तर पुतणे. अन बोलू नको डोलू नको बोला
आपली बोलू नको, समजते का तुले? बोलू नको डोलू नको बोला आपली बोलू नको समजते का तुले? बोला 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 बोला.
बोलू नको डोलू नको बोला आपली बोलू नको
समजते का तुले बोला?
बोलू नको डोलू नको बोला
आपली बोलू नको समजते का तुले? बोला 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 बोला.